नमस्कार मित्रांनो, राज्यात सध्या साखर कारखाने चालू करण्याची लगबग दिसून येत आहे. साखर कारखाने प्रत्यक्षात एक नोव्हेंबर रोजी चालू होणार असले तरी बॉयलर प्रदीपन, मागील वर्षीचा हप्ता वितरण, दिवाळीसाठी हप्ता वितरण, वार्षिक सर्वसाधारण सभा बैठका पार पडत असतानाचे चित्र दिसत आहे. याच अनुषंगाने विठ्ठल सहकारी साखर कारखान्याची पन्नासावी वार्षिक सर्वसाधारण सभा खेळीमेळीच्या वातावरणात झाली. चालू वर्षाच्या गाळप हंगामाचा अग्निप्रदीपन समारंभही झाला. यावेळी मागील वर्षी गाळपास आलेल्या ऊसाला दिवाळी सणासाठी प्रति टन दोनशे रुपयाचा दुसरा हप्ता देण्यात येणार आहे, अशी घोषणा कारखान्याचे अध्यक्ष आमदार अभिजित पाटील यांनी केली. आतापर्यंत ऊस उत्पादक शेतकऱ्यांना तेहतीसशे रुपये दर मिळाला आहे. उर्वरित रक्कम टप्प्याटप्प्याने दिली जाईल, असे आश्वासनही आमदार आमदार पाटील यांनी दिले. त्याबरोबरच अजिंक्यतारा साखर कारखान्याने गेल्या वर्षी ऊसाला बत्तीसशे रुपये प्रतिटन दिले होते. या दिवाळीपूर्वी कारखाना व्यवस्थापन प्रतिटन आणखी शंभर रुपये शेतकऱ्यांना देऊन शेतकऱ्याची दिवाळी गोड करणार आहे. कामगारांना एकोणीस टक्के बोनस देणार असल्याचे सार्वजनिक बांधकाम मंत्री शिवेंद्र सिंहराजे भोसले यांनी सांगितले आहे. त्याबरोबरच पद्मभूषण क्रांतीवीर डॉक्टर नागनाथअण्णा नायकवडी हुतात्मा किसन अहिर सहकारी साखर कारखान्याने दोन हजार चोवीस दोन हजार पंचवीस या वर्षासाठी उसाला उच्चांकी दर जाहीर केला आहे. यंदाच्या हंगामासाठी उसाला प्रति मेट्रिक टनासाठी तेहतीसशे आठ रुपये दर देण्याची घोषणा कारखान्याचे चेअरमन वैभव काका नायकवडी यांनी केली आहे. कोल्हापूर, सांगली, सातारा या ऊस पट्ट्यात हुतात्मा साखर कारखान्याचे उच्चांकी ऊस दर जाहीर करून आपली आघाडी घेतली आहे. दोन हजार चोवीस पंचवीसच्या गळीत हंगामासाठी ऊसाला उच्चांकी प्रति मेट्रिक टन तेहतीसशे आठ रुपये दर देणार आहे. कारखान्याने यापूर्वी यापूर्वी बत्तीसशे चार रुपये ऊस दर पुरवठादारांना अदा केले असून राहिलेले एकशे चार रुपये दिवाळीपूर्वी देणार असल्याची घोषणा त्यांनी केली आहे. तर अशा प्रकारे या तीन कारखान्यांनी, एका कारखान्याने म्हणजेच विठ्ठल सहकारी साखर कारखान्याने दोनशे रुपये दिवाळी हप्ता, अजिंक्यतारा यांनी शंभर रुपये आणि हुतात्मा साखर कारखान्याने एकशे चार रुपये असे दिवाळीसाठी हप्ता जाहीर केलेला आहे. तर पुन्हा भेटूया नवीन अपडेट आणि नवीन माहितीसह. धन्यवाद.